अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित अंतर्गत अवंतीनगर सेवा केंद्र इथं श्री दत्त जयंतीनिमित्त अखंड नामजप यज्ञ सप्ताह मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला.
अवंतीनगर इथल्या दिंडोरी महाराज प्रणित स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्रात श्री दत्त जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. हा सोहळा 28 नोव्हेंबर ते 4 डिसेंबरपर्यंत पार पडला. 7 दिवस गुरुचरित्र पारायण, चंडीयाग, मल्हारयाग, स्वामीयाग, गीतायाग, गणेशयाग, दुर्गा सप्तशती पठण आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. गुरुवारी दत्त जयंतीच्या दिवशी गणेश शितोळे आणि प्रणिता शितोळे यांच्या हस्ते सहकुटुंब श्री स्वामी समर्थ महाराजांची महाआरती करून धार्मिक कार्यक्रमांची सांगता करण्यात आली. यावेळी केंद्रामध्ये स्वामीजींच्या महाआरतीसाठी भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भक्तिसागराला उधाण आलं होतं. यावेळी भक्तगणांनी श्री दत्त महाराज आणि श्री स्वामी समर्थ महाराज की जय असा जयघोष केला.
श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय.
दरम्यान राजश्री दिघे, शीला उपासे, प्रतिभा शितोळे, निशिगंधा वेदपाठक, सुनीता गायकवाड, मल्लिका रेवडी, सचिन जाधव, स्वामी तौर, वेणुगोपाल रेवडी, रोहित बिराजदार, श्रीनिवास धुळे यांच्यासह भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.